नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
मृत बहिणीच्या हातानं भावाच्या मनगटावर बांधली राखी. हा अनोखा रक्षाबंधन साजरा केल्यानंतर संपूर्ण कुटुंबाला अनावर झाले अश्रू. गुजरातच्या वलसाडमध्ये रक्षाबंधन अशा पद्धतीने साजरे करण्यात आले की तिथं उपस्थित असलेले सर्वजण भावनिक झाले. खरं तर नऊ वर्षांच्या रिया मिस्त्रीचं सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये निधन झालं, परंतु तिचा उजवा हात अनमता नावाच्या दुसऱ्या मुलीला प्रत्यारोपित करण्यात आला. या रक्षाबंधनाच्या दिवशी अनमतानं रियाचा मोठा भाऊ शिवमला त्याच हातानं राखी बांधली. हा क्षण शिवमसाठी खूप भावनिक होता आणि तो आपले अश्रू रोखू शकला नाही. रियाची आई तृष्णा म्हणाली की जेव्हा अनमतानं शिवमला राखी बांधली तेव्हा त्यांना असं वाटलं की रिया राखी बांधण्यासाठी जिवंत झाली. तिनं रियाचा आवडता गोड पदार्थ गुलाबजामुन देखील बनवला. जेव्हा अनमता रियाच्या कुटुंबाला भेटली तेव्हा सर्वांनी तिचा हात स्पर्श केला. तिची आई तिचा हात धरून रडत राहिली. तिचा भाऊ आणि वडीलही तिला मिठी मारत राहिले. हा क्षण दोन्ही कुटुंबासाठी एक अतूट बंधन बनला, जो भावनिकतेने भरलेला होता.